नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला खाडीच्या कोळंबीची पारंपरिक रेसिपी करून दाखवते. म्हणजे ही रेसिपी जास्त तेलकट नाही, तिखट नाही किंवा मसालेदार पण नाही आहेत, अगदी कमीत कमी साहित्यात. तर ही ताजी एकदम खाडीची कोळंबी घेतलेली आहे. लसूण थोडं जास्त घेतलेले आहे. मी इथे 2 कांदे छोटे होते, लसणाचे ठेचून घेतलेले आहेत. मिरची घेतलेली आहे, चवीप्रमाणे मीठ, कोथिंबीर, थोडीशी हळद आणि 1 चमच्यापेक्षा पण कमी तेल लागणार आहे. तेल गरम झालेलं आहे. आता ह्यामध्ये मी लसूण आणि मिरची घालते. लसूण परतून झालं आहे. आता ह्यामध्ये हळद घालते आणि ही कोळंबी. आपण पाणी वगैरे नाही घालणार आहोत, फक्त वाफेवर ही शिजवून घ्यायची आहे. मीठ घालते मी चवीप्रमाणे. मिक्स करायचे चांगले. मीठ घातल्यानंतर मस्त मिक्स करून घेतली आहे सगळी. आणि आता झाकण ठेवून आपल्याला थोडंसं पाणी ठेवायचं आणि वाफेवरच ही कोळंबी शिजवून घ्यायची. चला तर आता 8 ते 10 मिनटं होत आलेली आहेत. मी एकदा झाकण काढून चेक केलं होतं. कोळंबीलाच मस्त पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्येच ही कोळंबी शिजते. तर आता इथे ही खाडीची कोळंबी आपली तयार आहे. मी आता कोथिंबीर घालते आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. मस्त पारंपरिक खाडीच्या कोळंबीची रेसिपी, उकडलेली खाडीची कोळंबी तयार आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.